राधानगरीमध्ये आज माजी आमदार के.पी. पाटील यांचा जनसंवाद मेळाव्याचं अंबाबाई मंदिरामध्ये आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी के.पी. पाटील यांनी विद्यमान आमदार प्रकाश आबिटकर यांना आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर राधानगरी येथे माजी आमदार के.पी. पाटील यांचा जनसंवाद मेळावा बिद्री साखर कारखान्याचे संचालक राजेंद्र भाटळे यांच्या नेतृत्वाखाली अंबाबाई मंदिरामध्ये पार पडला. यावेळी के.पी. पाटील यांनी आमदारकीला मी लढणारच आणि जिंकणारच असा नारा देत विद्यमान आमदारांच्या विविध कारनाम्यांच्या कामाचा पाढा वाचत टीकास्त्र सोडलं. मतदारसंघातील लोकांची फसवणूक करणाऱ्या विद्यमान आमदाराला जनता यावेळी चांगलाच धक्का देईल. एक वोट एक नोट घेऊन मतदारांची दिशाभूल करणाऱ्या, पैशाच्या आईला लावतो म्हणणाऱ्यांनी 10 वर्षात काय केलं? कौलव येथील गायरान व शेतकऱ्यांच्या जागेवर मागणी नसतानाही मक्तेदारीत कंपनीची नावं लावणं, आमदार झाल्याबरोबर 2 वर्षात कलनाकवाडी येथील गायरान आपल्याच नावावर चढवणं, स्लीपिंग पार्टनरशिप अशा पद्धतीनं मतदारांची फसवणूक करणाऱ्या या आमदाराची मक्तेदारी मोडण्यासाठी विधानसभेतील कार्यकर्त्यांनी जोमानं कामाला लागा. या कार्यक्रमास बिद्री सहकारी साखर कारखान्याचे संचालक राजेंद्र भाटळे, गोकुळ संचालक किसन चौगले, जगदीश लिंगरज, राजेंद्र पाटील, धैर्यशील पाटील, उमेश भोईटे, संजय गोंजारे, संजय सिंह कांबळे, प्रकाश डेळेकर, रवी भाटळे, सरपंच नारायण राणे, संभाजी कांबळे, विठ्ठल सुतार, मनोज पाटील, गणेश पाटील, आनंदराव धनवडे, सुरेश सावंत, रॉनी डिसुजा, मोहन निवडे, दत्तात्रय कांबळे, मंगेश राऊत, राजेश म्हापसेकर, सुजित साळोखे, अमर वाडकर, सचिन भाटळे, तुषार पाटील, विकास पाटील, अनुपम वागरे, बाळासाहेब कळमकर व राजू भाटळे, युवा शक्तीचे कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.